नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. आणि फायनली तो दिवस आलेला आहे की आज आम्ही उडणार आहोत. <laughs> म्हणजे आज आम्ही चाललो आहोत आमच्या ड्रीम कंट्रीला व्हिजिट द्यायला. आज आमची रात्रीची फ्लाईट आहे, 11:45ची फ्लाईट आहे. तर सकाळी उठले, फ्रेश वगैरे झाले, हेअर वॉश केलेला आहे आणि आता भाकरी खायला बसतोय, म्हणजे नाश्ता करतोय. आई आहे, मुलगी बाहेर चालले तर मुलीच्या आवडीचे सगळे पदार्थ करते. सकाळी नाश्त्याला आवडीची भाजी, भाकरी आणि गोड वडे करते, मला आवडतात.
वडे चालले.
तर तिचं म्हणणं आहे प्रवासामध्ये थोडेसे घेऊन जा, तर डब्यामध्ये सुद्धा काही ना काही मला देणार आहे. तर आता भाकरी खातो आणि बॅग वगैरे तर सगळ्या कालच मी भरल्या होत्या, त्यामुळे सगळं सेट आहे. आता भाकरी खातो, कपडे चेंज करतो आणि मग जाऊ. आणि आता आम्हाला अलिबागवरून मुंबईला जायचं आहे एअरपोर्टवर, त्यामुळे लवकरच 11 वाजताच आम्हाला निघायला लागेल. रात्रीची फ्लाईट आहे पण आम्हाला 11 वाजताच निघायला लागेल. प्रवास म्हणजे तिकडे पोहोचेपर्यंत तरी वेळ जाईलच ना, म्हणून लवकर निघण्याचा प्रयत्न करतोय आम्ही. 11 वाजता निघू, मग तिकडे तरी पण 4-5 वाजतीलच पोहोचायला आम्हाला. तर हा ब्लॉग पुढे कंटिन्यू नक्की बघा, कुठे चाललोय आम्ही फिरायला हे तुम्हाला ब्लॉगच्या शेवटपर्यंत समजेल. म्हणजे याच ब्लॉगमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आम्ही ॲक्च्युली कुठे चाललेलो आहोत. आता पटकन भाकरी खाऊन घेते. जावयासाठी बघ त्याच्या आवडीची मच्छी. प्रवासाला चाललायस तू, मच्छी खाऊन जातोयस. प्रीतसाठी कालवण बनवले कसं तरी मच्छीचं, आणि मला भाजी लागते आणि माझ्या आवडीसाठी गोड वडे एवढे केलेत, बापरे किती खाणार आहे मी.
या बघ तुझ्या.
ह्याला आमच्याकडे घाऱ्या बोलतात, काही जण गोड वडे सुद्धा बोलतात, तर मला हे आवडतात. गव्हाचं पीठ, तांदळाचं पीठ आणि त्याच्यामध्ये गूळ आहे आणि तीळ टाकलेत, त्याचे झाले गोड वडे किंवा घाऱ्या.
आणि तीळ टाकले.
मला आवडतात या, मस्त लागतात. तर या, हा माझा नाश्ता आहे. वालाची भाजी, दाण्यांची एक वडा घेतलाय आणि भाकरी. प्रीतसाठी काहीतरी मच्छी आहे आणि भाकरी, असं ह्याला आवडतं.
Fish fish.
आणि तिकडे दोघं जण करतायत. आणि वाजलेत 10, आता निघायला लागेल पटापट. चला मंडळी, रेडी झाले मी आणि आता आम्ही निघतो. बॅगा वगैरे रेडी आहेत. आई घेऊन आले दही आणि साखर. बाहेर जाण्याच्या अगोदर काहीतरी गोड. पण पेढे पण आणलेस तुम्ही, बापरे किती तयारी आहे, किती किती तयारी चालू आहे.
असू दे, पोरीचं तोंड म्हणजे गोड गोड म्हणून काय त्याला.
बॅगा काढतायत प्रीत आणि पप्पा. आता आम्ही निघालो. नाही, भाजी जी आहे ना ती माझ्या बॅगेमध्ये ठेवते.
आणि आम्ही पोचलेलो आहोत एअरपोर्टला, टर्मिनल
2 T2.
T2ला पोचलेलो आहोत. फ्रेश वगैरे झालो. सकाळी 11 वाजता निघालेलो, ते आता 5, 5:30 झाले ना? हां, 5:30 झाले.
5:30.
5:30ला एअरपोर्टला पोचलो. एवढा वेळ लागला अलिबागवरून इकडे एअरपोर्टला यायला. अंधेरीच्या है ना, अंधेरीला आहे ना हे, अंधेरीला आहे एअरपोर्ट हे.
अंधेरी.
तर आलोय T2ला आणि आता फ्रेश वगैरे झालोय. आता जातोय वरती, एंट्री करतोय. सगळं चेकिंग वगैरे करायचंय, अजून काहीच केलं नाही, जस्ट बसलोय. आलो, जरा फ्रेश झालो आणि बसलोय. आता हवा सुटले, जरा बरं वाटते. 5:30 झाले म्हणजे संध्याकाळ होईल आणि आमची फ्लाईट आहे रात्री 11:45ची आहे. पण आता इंटरनॅशनली फ्लाय करायचं, त्यामुळे सगळं सिक्युरिटी चेक वगैरे ह्याला खूप वेळ लागतं, खूप वेळ लागतो इमिग्रेशनला.
इमिग्रेशन बाकी आहे.
त्याच्यामुळे लवकरच आलोय. आणि आमचा टूर मॅनेजरसुद्धा आला असेल, मे बी 7:30ला आम्हाला बोलवले त्यांनी.
हा, आल्या.
तुम्हाला माहीत नसेल तर ही टूर जी आहे ती आम्ही वीणा वर्ल्डमधून बुक केलेली आहे, त्यामुळे सगळे ग्रुप असणार आहेत आणि टूर मॅनेजरसुद्धा असणार आहे आमच्यासोबत. तर मुंबईमधूनच आहे टूर मॅनेजर, तो आमच्यासोबत येणार आहेत ते. तर मग सोबतच आम्ही जाऊ आणि प्रवास हा.
आणि चला मग सुरू करूया आता पुढचा प्रवास.
आणि कुठे जाणार आहोत थोड्या वेळात तुम्हाला मी सांगते. आतमध्ये सगळं सिक्युरिटी चेक वगैरे सगळं करते आणि मग निवांत मी तुमच्याशी गप्पा मारत बसते. Okay,
Okay okay,
finally आलो. म्हणजे मनालीला आलेलो त्यावेळेला आलो ना, हिमाचलची ट्रिप केली त्यावेळेला आलेलो फ्लाईटला.
कॉंग्रॅच्युलेशन. <laughs> हा, मनालीच्या वेळेला आलेली फ्लाईटला अटेंड करायला, आता परत आले.
ते आता इंटरनॅशनली डायरेक्ट.
मजाच करते.
माझी फर्स्ट फ्लाईट आहे इंटरनॅशनल, त्यामुळे मी खूप जास्त एक्सायटेड आहे दुसऱ्या कंट्रीमध्ये जाण्यासाठी.
दोन कंट्री जाणार तू.
हां, एका वेळेला दोन कंट्रीला व्हिजिट करणार आहोत आम्ही. कोणत्या कंट्रीला व्हिजिट करणार आहे तुम्हाला थोड्या वेळात सांगेन. थोडं सस्पेन्स पाहिजे ना काहीतरी व्हिडिओमध्ये, म्हणून या वेळेला ठरवलं थोडं उशिरा सांगेन मी, असं समजणार आहेच, पण थोड्या वेळात सांगते मी तुम्हाला मी कुठे चाललोय ते. आता जातो वरती आम्ही.
ओके, जर्नी सुरुवात झालेली आहे तुझी.
अजून टाइम आहे. ये माझी नवीन बॅग कशी वाटली?
कसं वाटतंय?
<laughs>
छान आहे बॅग तुझी. तू पण छान दिसतेस.
आहे, मला आवडतात तुमच्या बॅग ना. भारी. आवाज येत असेल का? का आवाज खूप आहे बाहेर?
तुझ्या तिथना आवाज आत्ता आवाज येईल तुझा, बोल.
आता आवाज खूप जास्त येतोय बाहेरून. बरी दिसते का?
खूप सुंदर दिसतेस, ब्युटिफुल.
चला जाऊया आतमध्ये.
एव्हरी भारतामधला आपला शेवटचा सूर्यास्त आठवडाभर इंडियामध्ये नाही है ना, नेहमी सनसेट.
हा मग आता पुढल्या महिन्यात डायरेक्ट बघायला.
आज नेमकंच आम्ही हो हो पुढल्या महिन्यात डायरेक्ट. आता नेहमी आता जस्ट आम्ही चालतोय म्हणजे सूर्यास्त होतोय आणि सूर्य समोर दिसतोय, तर मस्त वाटतंय है ना बघायला आणि फोटो काढायला पण मस्त जागा आहे आईस पाईस अशी. अजून आम्ही गेलोय नाही आतमध्ये, आतमध्ये काही गेलो नाहीये. तो टूर मॅनेजर येतोय, ते येत आहेत आणि मग त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये एंट्री करू. जेवढे काय मुंबईचे असतील ते मे बी, असं मला वाटते, अजून काय माहिती नाही मला, पण ते 7:45ला येणार आहेत. तर 6:15 झालेले आहेत. आम्ही लवकर आलो कारण का अलिबागवरून आम्हाला परत संध्याकाळला बस वगैरे नसते, म्हणून लवकरच आलो. गावाकडे राहण्याचा हा प्रॉब्लेम असतो की स्पेसिफिक टाईममध्येच बसचे टायमिंग आहेत, त्यामुळं लवकर यावं लागतं.
कॅब पण नाही आहे ना.
आणि कॅब पण अवेलेबल नाही आहे आमच्याकडे.
पनवेल पासून मिळते पण
पनवेलपासून मिळते पण अलिबागपासून असं नाही आहे, म्हणून लवकर आलो. पण एवढा पण काय लवकर नाही, कसं पण ट्रॅफिक होतच.
मजा आली.
मजा आली पण अरे बरं वाटतंय जरा, फ्रेश वगैरे झालोय, आता फोटो काढतोय जरा आणि मग जाऊ आतमध्ये.
बघू, दाखव सूर्याकडे.
खुलजा सिम सिम. <laughs> सिम कार्ड बघायचं का?
बघू कसा मिळतो. हॅलो, चालू आम्ही फिरायला.
तर मंडळी, तर आमचं सगळं सिक्युरिटी चेक, इमिग्रेशन सगळं झालेलं आहे.
हिचं फर्स्ट टाइम इमिग्रेशन झालंय.
माझं फर्स्ट टाइम झालेलं आहे. त्यांना माहिती आहे की मी फर्स्ट टाइमच इंटरनॅशनली फ्लाय करत आहे. तर सगळं इमिग्रेशन वगैरे झालं आमचं आणि आता मस्त निवांत बसलोय. फ्लाईटला अजून टाईम आहे, आमची 11:45ची फ्लाईट आहे, पण अजून थोडं डिले होणार आहे, त्यामुळे बघूया कसं काय होतंय ते. तर आत्ता आम्ही तुम्हाला प्लेस सांगतो की आम्ही ॲक्च्युली कुठे चाललोय. एवढे दिवस आम्ही सस्पेन्समध्ये होतो की कुठे जाणार आहोत, कुठे जाणार आहोत. तर आत्ता आम्ही चाललेलो आहोत मलेशिया आणि सिंगापूरला.
मलेशिया आणि सिंगापूर.
तर ह्या ड्रीम कंट्रीला आम्ही व्हिजिट करणार आहोत. आम्हाला कधीपासून जायचं होतं मलेशिया आणि सिंगापूरला. तर आता आमची 11:45ची कोलालमपूरला फ्लाईट आहे.
फ्लाईट आहे.
म्हणजे मलेशियालाच है ना.
हां, त्यांच्याकडे 2.5 तास आधी होतं सगळं, म्हणजे टाईम आपल्याकडे 10, 2.5 तास, 2.5 तास, 2.5.
तर पहिले आम्ही मलेशियाला जाऊ. हां, टाईम 1.5 तास, 2.5 तास पुढे आहे मलेशिया. तर पहिले आम्ही मलेशियाला जाऊ आणि त्याच्यानंतर मग आम्ही सिंगापूरला जाऊ. तर आठवडाभर 7 दिवसाची ही ट्रिप आहे आमची, जी आम्ही बुक केलेली आहे. फेब्रुवारी काय बोलते, मार्चमध्ये आम्ही 28चाच महिना.
मार्चमध्ये डायरेक्ट आता येतो, कारण 28चाच महिना आहे, 2 दिवस कमी आहेत.
हां, बट 1 तारखेला डायरेक्ट मार्च महिन्यामध्ये आम्ही इंडियामध्ये येऊ.
तर 1 तारखेला लँडिंग करूया.
तर आठवडा.
तर आता रोजचे आपले ब्लॉग येत राहतील, नवीन नवीन लोकेशन, नवीन नवीन गोष्टी, नवीन माणसं पण भेटतील.
हां,
तर मग बघत राहा व्हिडिओला आणि लाईक करा नक्की. लाईक आपले खूप कमी असतात, लाईक जास्त केले तर आम्हाला देखील खूप आनंद होतो.
लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा
सबस्क्राईब तर ऑलरेडी केलं आहे ना, मग थोडं लाईक केलं तर बरे वाटेल मला.
<laughs> आणि कमेंट केली तरी पण चालेल, मला आवडेल. मी प्रत्येकाची कमेंट वाचत असते, कोणी कोणी मला काय काय कमेंट केली तर कमेंट नक्की करा. आणि आता ह्याचा पुढचा जो व्लॉग असेल तो मे बी मलेशियाचा असेल, आम्ही तिकडे गेल्यानंतरचा व्लॉग असेल. आणि मेन म्हणजे आज आपल्या व्लॉगला व्लॉगिंग नंबर 300 हा जो व्लॉग आहे ना, 300 व्लॉग कंप्लीट झाले.
हां, आज 300 ब्लॉग पूर्ण होणार झालेले आहेत.
<laughs>
तर त्यानिमित्त चला आनंदाची गोष्ट आहे. आता बाहेर पण चालली आहेस, थोडी फिरून घे.
हा, 300 व्लॉग जो आहे तो आपला इंटरनॅशनली <laughs> म्हणजे बाहेरच्या देशामध्ये जाऊन आपण व्लॉग करणार आहोत, तर त्याच्यामुळे अजून एक्साइटमेंट आहे.
कदाचित ब्लॉग आपले मोठे होतील, तरी पण पूर्ण ब्लॉग बघा.
तिकडे गेल्यानंतर आम्ही काय करतोय, काय बघतोय, कोणत्या कोणत्या टुरिस्ट प्लेसेस आहेत, त्याची हिस्ट्री वगैरे ते मला सगळं व्लॉगमध्ये मी सांगेल. तर स्टे ट्यून. आणि हा आजचा व्लॉग पण इथेच एंड करूया आणि व्हिडिओ तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये मलेशियाच्या.
येस, पुढच्या ब्लॉगमध्ये स्टे ट्यून, मलेशिया बघा कसा दिसतोय.
चलो <laughs> Bye bye.
<laughs> Bye.